उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा सत्कार शरद पवारांनी केल्यानं ठाकरे नाराज आहेत. ही नाराजी आदित्य ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यातही दिसल्याची चर्चा आहे. कारण राहुल गांधी आणि अरविंद केजरीवालांची भेट त्यांनी घेतली, मात्र आदित्य ठाकरेंनी शरद पवारांची भेट टाळली आहे.
नाही, आज नाही भेट होणार आहे. आम्ही मुंबईत पवार साहेबांना मागच्याच महिन्यात जाऊन भेट झाली आमची. आत्ता काल एक दोन झाले आमचे.
आणि दिल्लीत आदित्य ठाकरेंचा दौरा कसा आहे ते देखील पाहूया. संध्याकाळी साडेसात वाजता आदित्य ठाकरे दिल्लीत दाखल होतील. दिल्लीत हा दौरा पार पडलाय. ठाकरेंचा संताप मात्र कायम आहे. बारा फेब्रुवारीला हा दौरा पार पडलाय. रात्री संजय राऊतांच्या निवासस्थानी त्यांनी मुक्काम केला. आदित्य ठाकरे, संजय राऊत, प्रियंका चतुर्वेदींची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली सकाळी तेरा फेब्रुवारीच्या आणि तेरा फेब्रुवारीच्या दुपारी बारा वाजता हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकरांची आदित्य ठाकरेंनी भेट घेतली आहे. आदित्य ठाकरेंनी माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांचीही दुपारी भेट घेतली. त्यानंतर दीड वाजता साधारण संजय राऊतांच्या निवासस्थानी सर्व खासदारांची बैठक पार पडली. तीन वाजून वीस मिनिटांनी आदित्य ठाकरे मुंबईकडे रवानाही झाले.